आदिनाथ लक्ष्मण कांदे, वर्ग नवा क. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या देशप्रेमी बंधू आणि भगिनींनो, आज 26 नोव्हेंबर. आजचा दिवस हा सुवर्ण दिवस व त्रिवेणी संगमासारखा आजचा हा दिवस आहे. एकीकडे संविधान तर दुसरीकडे डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी केले धवल क्रांतीचा दुग्ध दिन आज आपण साजरा करत आहोत. सर्वप्रथम संविधान दिन व दुग्ध दिनानिमित्त तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताने संविधान स्वीकारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक परिश्रमातून व बुद्धिमत्तेतून संविधान साकारले. संविधान केवळ एक पुस्तक नाही, तर ती एक जीवनरेखा आहे. आपण अशी शपथ घेतली पाहिजे की आपण संविधानाच्या मूल्यांचा आदर केला पाहिजे व जबाबदार नागरिक म्हणून आपण आपले कर्तव्य बजावू. आता वळूया दुसऱ्या महत्त्वाच्या प्रसंगाकडे. धवल क्रांती जनक डॉक्टर वर्गीस कुरियन यांचा जन्मदिवस म्हणजेच राष्ट्रीय दुग्ध दिन. एकेकाळी भारतात दुधाची कमतरता होती, तेव्हा कुरियन यांनी ऑपरेशन फ्लड सुरू केले व व्हाईट रिव्होल्युशन म्हणजेच धवल क्रांती झाली. मित्रो, आजचा योगा आहे पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून भारताला सामाजिक सुरक्षितता दिली व कुरियन यांनी धवल क्रांतीच्या माध्यमातून भारताला आर्थिक सुरक्षितता व आरोग्य दिले. एकीकडे लोकशाहीचा दिवा जपायचा व दुसरीकडे देशाच्या प्रगतीचा चाक फिरवायचा, असा संदेश आपल्याला आजचा दिवस देत आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.